नमस्कार, मी चिरंजीव Swapnil सोपान kharat कविता सादर करतोय, Pawasa lavakar ye re. पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे. सोन्यावानी शेत त्यात सोन्याचं पीक, सोन्यावानी शेत त्यात सोन्याचं पीक, सोन्यावानी शेत त्यात सोन्याचं पीक. उन्हाळल्या स्वप्नांना पावसाची प्रीत, तू ना आला तर कशी होईल माझी जीत. तू ये रे पावसा, पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे. आमुच्या पदरी नेहमीच निराशा, आमुच्या पदरी नेहमीच निराशा, आमुच्या पदरी नेहमीच निराशा. संसाराचा माझा रे झाला तमाशा, सावकारीनी मी झालो परेशा. तू ये रे पावसा, पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे. आली रे दिवाळी सण मोठ्या क्षणाचा, आली रे दिवाळी सण मोठ्या क्षणाचा, आली रे दिवाळी सण मोठ्या क्षणाचा. गुराढोरांची शांत झाली रे वाचा, अजूनही आहे मला तुझी रे आशा. तू ये रे पावसा, पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे. जातो सोडून माझा बाप म्हणाला, जातो सोडून माझा बाप म्हणाला, जातो सोडून माझा बाप म्हणाला. सुखी ठेव बळीराजा तू या जगाला, तू नाल्यामुळे माझा बाप गेला. तू ये रे पावसा, पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे, पावसा तू लवकर ये रे. धन्यवाद.